सुस्वागतम व आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा करत आहे. हवा माझा हा श्री महाराष्ट्र देश. सर्वप्रथम सर्वांना आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या व महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे. महाराष्ट्राची निर्मिती झाली. शेकडो हुतात्म्यांच्या बलिदानातून, त्यांच्या त्यागातून आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो हा महाराष्ट्र. त्यामुळे आजचा दिवस हा आपल्या अस्मितेचा, आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या स्वाभिमानाचा गौरव करणारा आहे. या स्वतंत्र महाराष्ट्र साठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करूया आणि महाराष्ट्र दिन साजरा करूया. सर्व विद्यार्थी, शिक्षक, बंधू भगिनी, सन्माननीय प्रमुख आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले सन्माननीय प्रमुख अतिथी माननीय श्री नंदकिशोर बोंबे सर यांचे स्वागत संत मीरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री एन एस पाटील सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. मॅडम, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका संध्या ढाकणे मॅडम, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे प्राचार्य माननीय श्री एन एस पाटील सर, माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक श्री अनिल पाटील सर, विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती नित्तल नांदेडकर मॅडम, सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते. माननीय अतिथी श्री नंदकिशोर बोंबे सर कन्नड येथे एम पी एस सी मार्फत सेवेत रुजू झाले. त्यापूर्वी संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस या दरम्यान उपायुक्त म्हणून कार्यरत होते. तसेच नांदेड महानगर.
त्याचबरोबर उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि प्रिय विद्यार्थी मित्र, सर्वप्रथम आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन, आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. आपल्या सर्वांसाठी हा आजचा दिवस हा अत्यंत अभिमानाचा आणि गौरवाचा दिन आहे, कारण आजच्याच दिवशी एकोणीसशे साठ साली स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. मिळून मुंबई राज्य निर्माण झालेलं होतं, परंतु संयुक्त महाराष्ट्र चळवळ हिला मात्र मुंबई राज्यामधनं दोन वेगवेगळ्या भाषेवार रचनेनुसार वेगळं राज्य अपेक्षित होतं. म्हणून संयुक्त महाराष्ट्र चळवळीने ही मोठी चळवळ हाती घेतली होती. त्यानुसार त्यांना प्रथमतः गुजराती भाषिक बहुभाषिक प्रांत हा वेगळा असावा आणि मराठी बहुभाषिक प्रांत वेगळा असावा अशी त्यांची मागणी होती. यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं गेलं होतं. राज्य पुनर्रचना आयोगाने मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळा करण्याचा प्रयत्न, हा महाराष्ट्र खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला गौरवशाली अशी परंपरा लाभलेली आहे. महाराष्ट्राची संस्कृती, कृषी मोठी प्रगती केलेली आहे. महाराष्ट्राला मोठी शौर्याची परंपरा लाभलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि थोर समाज सुधारकांनी केलेले कार्य, समाज कार्य यातून या महाराष्ट्र राज्याची खऱ्या अर्थाने जडणघडण झालेली आपल्याला दिसून येते. अशा या महाराष्ट्र राज्यामध्ये स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, त्यांचे पती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, त्याचबरोबर आणि इतर अनेक थोर समाज सुधारक लोकमान्य टिळक असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, या सर्व समाज सुधारकांनी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये मोलाचं योगदान केलेलं आहे. आजच्या घडीला जर आपण महाराष्ट्र आधुनिक काळा महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर असेल, त्याचबरोबर कवयित्री बहिणाबाई चौधरी असतील, तसेच क्रिकेटर सचिन तेंडुलकर, पंडित भीमसेन जोशी यासारख्या, त्यानंतर समाजसेवक बाबा आमटे, अण्णा हजारे यासारख्या समाज सुधारकांनी महाराष्ट्राचं नाव मोठ्या उंचीवर नेऊन ठेवले. महाराष्ट्राला जगभर एक मोठी ओळख यांनी प्राप्त करून दिलेली. असा हा महाराष्ट्र.
आणि देवीचा गड म्हणजे महाराष्ट्र. आंबा, संत्री, साग आणि माणसातले वाघ म्हणजे महाराष्ट्र. कपाशी, तूर, ज्वारी आणि पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्र. जत्रा, उरूस, होळी आणि पुरणाची पोळी म्हणजे महाराष्ट्र. या महाराष्ट्राचे महागाथा आपल्या समोर सांगण्याकरिता आणि मार्गदर्शन करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री नंदकिशोर बोंगे सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
मीरा शाळा आणि एन पाटील लॉ कॉलेज यांच्या प्रांगणामध्ये एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या ध्वजारोहणासाठी मला या संस्थेचे विश्वस्त, त्यानंतर या संस्थेचे शाळेचे प्राचार्य पाटील सर, एम पाटील कॉलेजच्या प्रिन्सिपल नांदेडकर मॅडम, तसेच सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, त्यानंतर इथं उपस्थित एन सी सीचे कॅडेट, इतर विद्यार्थी, या सर्वांना महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या सर्वप्रथम शुभेच्छा. प्रशांत देशमुख सरांनी एक मे महाराष्ट्र दिनाचं महत्त्व, त्याचा पूर्व इतिहास आणि आपण तो का साजरा करतो याचं खूप असं व्यवस्थित सर्वांना आपल्याला सांगितलंय. या गोष्टीचा आपल्याला एक उजाळा झालाय. पासष्ट वर्ष आज महाराष्ट्र स्थापनेला झाले. खरं तर भारतामध्ये जेव्हा स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली होती तर त्यावेळेस सर्वात अग्रेसर असं जे राज्य होते, दोन तीन राज्य होते, त्यापैकी सर्वात अग्रेसर महाराष्ट्र, बंगाल हे दोन तीन राज्य, त्यापैकी महाराष्ट्र. आणि ह्या महाराष्ट्राला स्वतंत्र अस्तित्व किंवा राज्याचा दर्जा जसा म्हणतो तो यायला जवळजवळ तेरा वर्ष लागले, एक मे एकोणीसशे साठ. प्रत्येक देश असेल, राज्य असेल, हे फक्त तिथले नद्या, तिथली जमीन याच्याने बनत नाही, त्या शेतीने बनत नाही. तिथल्या माणसांनी, त्या माणसाच्या विचारांनी, तिथल्या जे जमिनीमधील माणसामध्ये काय मूळ पेरलेले, काय बीज पेरलेले, त्याच्यावरून त्या राज्याचा दर्जा ठरतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्मभूमी हे राज्य, या राज्याचा इतिहास तसा चारशे तीनशे चारशे वर्ष जुना, परंतु स्वतंत्र अस्तित्व एकोणीसशे साठ ला तयार झालं आणि एकोणीसशे साठ ला या राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या पुरोगामी विचारातून या राज्याची जडणघडण झाली. एखाद्या राज्याचा, देशाचा जो पहिला कारभारी असतो त्याच्यावरून त्या राज्याची पुढची दिशा ठरते. आपल्या राज्याला यशवंतराव चव्हाण साहेबासारखा कारभारी पहिला सापडला आणि आपलं राज्य शाहू फुले आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या विचारावरचं राज्य तयार झालं. हा सर्वात प्रगत, आज आपण किती काही म्हणत असलो तर आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती आणि राजकीय याच्यात सुद्धा महाराष्ट्र बाकी राज्याच्या तुलनेत सदैव अग्रेसर आहे. आपल्याकडं मुंबईसारखी आपली जी कॅपिटल आहे ती पूर्ण देशाचं आर्थिक राजधानी, सर्वात जास्त आर्थिक उलाढाली आपल्या राज्यात होतात. सांस्कृतिक चळवळीचं माहेरघर आपलं राज्य आहे. सामाजिक चळवळी, स्वातंत्र्य चळवळीपासून तर आजपर्यंत म्हणजे कोणत्याही सामाजिक चळवळी असेल, म्हणजे तुम्ही आतापर्यंत पहा दिल्लीमध्ये होणारे आंदोलन सुद्धा महाराष्ट्रातून लीड झाले. राजकीय चळवळी चळवळीचं सुद्धा सर्वात मोठं केंद्रस्थान महाराष्ट्र राज्य आहे. म्हणजे असे प्रगत महाराष्ट्र राज्याची स्थापना होऊन पासष्ट वर्ष झाले आणि ह्या पासष्ट वर्षात राज्य आपलं एका अत्यंत मोठ्या उंचीवर गेलेलं आहे. आपण सर्वजण एक मे महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आणि आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाप आमचा सह्याद्री, मराठी आमची माय. बाप आमचा सह्याद्री, मराठी आमची माय. आम्ही लेकरे महाराष्ट्राची, दैवत एक शिवराय, दैवत एक शिवराय. सरांचे शब्द नेहमीच आमच्या लक्षात राहतील असे मी त्यांना आश्वासन देते. सुंदर अशा कार्यक्रमाची सांगता करूया आभार प्रदर्शनाने. आभार प्रदर्शन करण्यासाठी मी प्राथमिक विभागाच्या रुपाली मॅडम यांना मंचाकडे आमंत्रित करते.
शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस याचा शेवटचा कार्यक्रम म्हणजेच महाराष्ट्र दिन व कामगार दिन या निमित्त मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छिते. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी माननीय श्री नंदकिशोर बोंडे सर यांनी आजच्या आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपला अमूल्य वेळ देऊन आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचप्रमाणे आपल्याला महाराष्ट्राची महती ही थोडक्यात आणि मुद्देसूदरित्या सांगितली, त्याबद्दल त्या त्यांचे मी अगदी मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे संत मीरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री एम एस पाटील सर यांनी देखील आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे देखील मी मनापासून आभार मानते.